सूत्र दोनशे दोन. अतद्वादीव कुरुते न भवेदपि वालिशः जीवन्मुक्त सुखी श्रीमान संसारन्नपि शोभते. जो सामान्य माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं, त्या सामान्य माणसाप्रमाणेच ज्ञानी आणि जीवनमुक्त पुरुष कर्म करीत असतो, पण तो मूढ नसतो. ज्ञानी पुरुष सुखी होऊन संसारातच राहून सुशोभित जीवन जगतो. नाथ सांगतात, आत्मज्ञानी आणि अज्ञानी दोघंही एकाच जगात राहतात, परंतु एक त्यात फक्त जगतो तर दुसरा रमतो. दोघांच्या दृष्टीत, दृष्टिकोनात, विचारातच फरक असतो. अज्ञानी शरीर आणि इंद्रिय केंद्रित जीवन जगतो, अशाश्वत क्षणिक गोष्टींमधून, आणि त्याच गोष्टींमध्ये तो चिरंतन सुखाचा शोध घेतो. पण जे जिथे मुळातच नाही ते तिथे कितीही शोधलं तरी सापडेल का? आत्मज्ञानी माणसाला नेमकी हीच जाण असते. त्याला आत्मस्वरूपाचा बोध झालेला असतो. त्यामुळे तो स्वतःला शरीराच्या परिघात अडकवत नाही. नश्वर शरीरापासून शाश्वत सुखाची, खरं तर आनंदाची अपेक्षाच ठेवत नाही. निरपेक्षपणे तो कर्म करीत जातो, त्यात फलाशा ठेवून अडकत नाही. सामान्य माणूस मात्र फळावरच नजर ठेवून कसंही करून आपली इच्छा पूर्ण करून घेतो. त्यात बरेचदा त्याच्या बोलण्यात, वाणीत आणि करणीत फरक पडतो, परंतु तो त्याची फिकीर करत नाही. ज्ञानी माणूसही वरवर पाहता अज्ञानी माणसासारखीच सांसारिक कर्म करतो, करीत राहतो, पण त्यात त्याची आसक्ती नसते, म्हणून ती सहजकृती ठरते. कर्मातील कर्तेपण, कर्तृत्व, आसक्ती आणि अहंकार यांचा लोप झाल्यानं, विलय पावल्यानं आत्मज्ञानी खऱ्या आणि सर्वार्थानं मुक्त होतो, मुक्त असतो. संसाररूपी वासना, आसक्ती आणि अहंकाराच्या कर्दमात राहूनही तो कमलपुष्पाप्रमाणे विमल, निर्लेप, केवल असतो.
तो केवळ आत्मरूपातच रममाण असतो. आत्मतत्वाप्रमाणेच निरासक्त होऊन जगणारा आत्मज्ञानी जगरूपी तलावात विमल कमलाप्रमाणे शोभून दिसतो, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.